की आपल्या वीस तारखेला आपल्या सर्वांना माहिती आहे की वीस तारखेला आपल्या विधानसभेची निवडणूक होऊ घातलेली आहे. त्या निवडणुकीमध्ये आपल्या भुसावळ विधानसभा मतदारसंघातनं चौथ्यांदा आपले आदरणीय संजू भाऊ सावकारे हे उभे आहे. त्यांना आपल्या सर्वांना आपल्याला मतदान करायचं आहे. आपण सर्व महिला भगिनी आहे, या महिला भगिनी ज्या लाडक्या बहिणी आहे, या लाडक्या बहिणींना आज सरकारने काय दिलं आपल्याला सर्वांना माहिती आहे की आज आपल्याला पंधराशे रुपये महिना जो आहे तो या सरकारने त्या माध्यमातून इथे सुरू केलेला आहे. त्यासाठी तुमची साथ महत्वाची आहे महिलांची. आणि महिला ज्या ज्या वेळेस जागे होते, ज्या ज्या वेळेस परिवर्तनाची नांदी त्या माध्यमातून होत असते, त्याकरता या वरणगाव शहरातनं आपल्याला आदरणीय संजू भाऊंना पाच हजाराच्या वरचा मताधिक्य आपल्याला द्यायचं आहे. आपल्याला बाहेरचा कोण कुठे काय करते, राज्यात काय होईल, राज्यात भाजप महायुतीचं सरकार येणारच आहे, राज्यात देवेंद्र भाऊ मुख्यमंत्री होतीलच, काही टेन्शन नाही आहे. आपल्याला फक्त आपला गाव, आपला वार्ड आणि आपला एरिया त्या माध्यमातून पाहायचा आहे नाही. त्याकरता या वरणगाव शहरात आपल्याला विकास करायचा आहे. वरणगाव शहर हे राज्यात क्रमांक एकचं शहर करायचं आहे. यासाठी आपल्याला संजू भाऊंना मतदान करणं आवश्यक आहे. एक चांगल्या प्रकारची लीड या भुसावळ तालुक्यातनं जर कधी मिळाली तर आपण रजनीताईंना इथे परत बोलू. आणि ज्या ज्या महिला, ज्या सर्व तुम्ही इथे भाजपाच्या ज्या महिला बसल्या आहे त्या महिलांचा सत्कार ताईंच्या हस्ते त्या माध्यमातून करू. बहुतेक ताई त्यावेळेस मंत्र्यांच्या मिसेस असतील, टाइम भेटतो की नाही भेटत, परंतु आपण टाइम काढू आणि इथे त्या माध्यमातून आपल्या ताईंना इथे बोलू. एक चांगल्या प्रकारचं काम या वरणगाव शहरात ताई आमचं महिलांचं चालू आहे.
आज कार्तिक पौर्णिमा. दादा बोलले की टेरेसवर यावं लागलं. बरोबर एक महिना आधी आपण शरद पौर्णिमा अनुभवली, आज कार्तिक पौर्णिमा अनुभवतोय. म्हणजे योगायोग खूप छान जुळून आणलेला आहे. त्यावेळीच आपण दूध पिलं, आज भरीतपुरी खाणार आहे. विषय तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे, निवडणुकीची धूम सुरू आहे सगळीकडे आणि आपले भुसावळचे लोकप्रिय आमदार तीन वेळा तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने प्रचंड मताधिक्याने निवडून आले. प्रत्येक वेळीला त्यांचं मताधिक्य हे वाढत आलेलं आहे. म्हणजे तुमचं आमदार साहेबांवरचं जे प्रेम आहे ते दिवसेंदिवस प्रत्येक निवडणुकीत वाढत आलेलं आहे. आता चौथ्यांदा महायुतीचे उमेदवार म्हणून पहिल्या लिस्टमध्ये आमदार संजयजी सावकारे यांचं नाव जाहीर झालं होतं. आणि आम्हाला सगळ्यांना माता भगिनींना नक्की असा ठाम विश्वास आहे की या निवडणुकीमध्ये देखील की तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद त्यांच्या पाठीशी राहतील आणि मागच्या लीडपेक्षा जास्त मताधिक्याने ते निवडून येतील. निवडून येते की नाही? आपलं भारतीय जनता पार्टी त्याचं एक घोषवाक्य आहे, सबका साथ सबका विकास. प्रत्येकाला घेऊन चालणे आणि प्रत्येकांचा विकास करायचा आणि त्याला घेऊन सोबत चालल्यासोबत प्रत्येकांचा विकास कशा पद्धतीने होईल तो विचार करून चालणे. तर या घोषवाक्याला अनुरूप त्यांनी गेल्या पंधरा वर्षापासून भरीव अशी कामगिरी केलेली आहे. आपलं एक सरकार असं ठाम आहे की जे बोलतं ते करून दाखवतं. ते राज्य सरकार असो, केंद्र सरकार असो, प्रत्येक ज्या ज्या ते घोषणापत्रात त्यांनी सांगितलेलं आहे, त्यांनी सांगितलं होतं श्रीराम मंदिर बांधलं जाईल, बांधलं गेलं. तीनशे सत्तर हटवली जाईल, हटवली गेली. तीन तलाकचा कायदा हा अंमलात आणला जाईल, तो आणला गेला. विकासाची कामं केली जातील, महामार्ग बनवले जातील. आज तुम्ही बघाल तर संपूर्ण महाराष्ट्रामध्येच नव्हे तर पूर्ण देशामध्ये हायवेचे जाळे पसरलेले आहे. अतिशय सुंदर फोर लेन सिक्स लेनचे रस्ते झालेले आहे. हे समजून तुम्ही सगळ्यांनी तर मतदान करायचंच आहे, पण आपल्या घरच्यांचं मतदान झालं की नाही, शंभर टक्के मतदान आपल्या भागातून आपल्या एरियातून झालं पाहिजे. माझं झालं म्हणजे माझ्या शेजारचीचं झालं की नाही, माझ्या मैत्रिणीचं झालं की नाही, एकमेकींना सेल्फी शेअर करा, मी मतदान केलं, तू केलं की नाही. हे केल्यानंतर खरोखर जनजागृती होते. आपल्या हक्काचा माणूस निवडून येतो. फक्त निवडून नाही येत तर त्याच्या पाठीशी, म्हणजे उद्या चालून तुम्ही त्यांना ठामपणे सांगू शकतात, मी तुम्हाला मतदान केलं, तुम्ही काय विकास कामं केले, हा प्रश्न विचारायचा पण आपल्याला अधिकार असतो. पण तो अधिकार आपल्याला तेव्हा मिळतो जेव्हा आपण त्या व्यक्तीला निवडून देत असतो. तर माझी सगळ्या माता भगिनींना विनंती आहे की कुठल्याही प्रलोभनाला बळी न पडता आपल्या हक्काच्या माणसाला, आपल्या सुखादुखामध्ये सहभागी होणाऱ्या माणसाला, विकासाची दूरदृष्टी असलेल्या व्यक्तीला निवडा. म्हणजे आमचे संजयजी सावकारे यांची निवड करा. वीस तारखेला अनुक्रमांक नंबर तीन, कमळ हे चिन्ह आणि संजय वामन सावकारे हे नाव, हे बटन प्रेस करून संजयजी सावकारेंना प्रचंड मतांनी बहुमतांनी निवडून द्या, ही तुम्हाला कळकळीची विनंती करते. माझं मत जातीपातीचं राजकारण न करता सबका साथ सबका विकास या ध्येय या घोषवाक्याला अनुसरून काम करणाऱ्या व्यक्तिमत्वाला माझं मत संजयजी सावकारेंना. धन्यवाद.